ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अहमदनगरवरून कल्याणच्या दिशेने विक्रीसाठी आणलेल्या विनापरवाना म्हैस आणि रेडे उल्हासनगर शहरात बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी ट्रक अडवून पोलिसांच्या स्वाधीन केले. MH 05 AL 4556 या आयशर ट्रकमध्ये विनापरवाना 14 म्हैस आणि 10 रेडे कोंबून भरण्यात आले होते. त्याची विक्री कल्याण या ठिकाणी होणार होती. दरम्यान बजरंग दलचे कार्यकर्ते मनोज गौड आणि त्यांच्या साथीदारांनी उल्हासनगर सेंचुरी रेयॉन कंपनी या ठिकाणी पहाटे ट्रक अडवून जनावरे पोलिसांच्या स्वाधीन केली आहेत. पोलिसांनी ट्रक चालक संतोष घायतडक आणि अब्दुलगणी बाबा पठाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. दरम्यान म्हैस आणि रेडे हे कल्याणच्या कत्तलखान्यात नेण्यासाठी चालले असल्याचा संशय बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना आहे. आता या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी वाहतूक करणाऱ्या 2 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील माल कोणाला विक्री होणार होता याचा अधिक तपास पोलीस करतायत. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.